बीडच्या नामांकित उमाकिरण शैक्षणिक संकुलामध्ये एक अतिशय धक्कादायक घटना घडली. एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याचा प्रकार समोर आला आणि रात्री या संदर्भात याच शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र यामध्ये आता राज्य महिला आयोगाकडून देखील दखल घेण्यात आली असून बीडच्या पोलीस अधीक्षकांना या संदर्भात एक पत्र देखील पाठवण्यात आलंय. यामध्ये क्लासेसचे सीसीटीव्ही फुटेज तातडीने ताब्यात घेऊन आरोपींना अटक होईपर्यंत क्लासची इमारत सील करण्यात यावी अशा प्रकारे सुद्धा सुचवण्यात आलंय. याचबरोबर यामध्ये अन्य काही मुलींच्या जर तक्रारी असतील तर त्यांना देखील विश्वासात घेऊन ते सुद्धा त्यांनी हस्तगत करावेत. याचबरोबर मुलगी आपल्या कुटुंबासोबत असून तिचं समुपदेशन करण्याबाबतच्याही सूचना राज्य महिला आयोगाकडून देण्यात आलेल्या आहेत. मात्र सध्या तरी या संदर्भातलं एक पोलीस अधीक्षक यांना पत्र पाठवण्यात आलं असून आता या शिवाजीनगर पोलीस ठाण्यातून काही पथकं आणि पिंक पथकाची देखील काही पथकं आरोपींचा शोध घेतात. मात्र अद्यापर्यंत दोनही आरोपी यातील फरार आहेत आणि पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जातोय. याबाबतही तात्काळ त्यांचा शोध घेऊन आरोपींना अटक करण्यात यावं असंही राज्य महिला आयोगानं पोलिसांना पत्रामध्ये म्हटलंय. कॅमेरामन विनोद स्वामी, अशोक कालकुटे, TV9 Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.